अगं नेतो तुला बी दिवाळीला भाऊबीजीला, नको टेन्शन घेऊ. नाही नेलं तर तिथनं पुढं बोल. आता अचानक माझी बहीण जर आली तर मग काय करायचं, म्हणून थांबलोय. मग दिवाळी भाऊबीज असती की लयंदी.
किती?
तिचाच फोन, तिला बी किती 100 वर्ष आयुष्य आहे. हॅलो.
हॅलो.
काय ग ताई, बोल.
काय चाललंय?
काय ग माय, एकदम मस्त. तुझं काय चाललंय?
माझं बी मजेत आहे.
होय.
तुझं काय चाललंय?
काय नाही का, चालली दिवाळीची तयारी.
होय.
भाऊबीजीला आली नाही काय नाही, काय ग माय, रुसलीच काय माझ्या?
नाही बाबा, तुझ्यावर कशाला रुसू मी.
मग?
हा?
मग
बघू म्हणलं भावाला किती बहिणीचं ध्यान होतं या.
तुझं असलंच मला लागा कुचकं बोलणं आवडत नाही लागा.
काय कुचक आहे, जे आहे ते खरं आहे मग. हा.
अगं ताई, दारात हाकलून लावलंय वेग तुला मी? हा, सांग बरं मला. नाही
तुझं काम होतं का नाही मला फोन करायचं दिवाळीला ये?
अगं मग आता का नाही ध्यानात राहिलं. परवा दिवशी दाजीला केलता मी फोन, दाजी म्हणलं मी बाहेर आहे.
तुझ्या कशा ध्यानात राहील? बहिणी की तर नाही ना ध्यानात राहत काय?
बरं बाय, नको केलं काय आडवं दुमतं बोलू बाय, चांगलं बोल की सणासुदीचं का का. हा हा.
बरं वहिनी पोरं बरे आहेत का?
एक नंबर आहे, एक नंबर बाय. तुझं कसं आहे पोर, दाजी, तू, सासू सासरे?
सगळे बरे आहेत बाबा.
हा?
सगळे.
बरे आहेत ना?
होय होय.
बरं कवा येते भाऊबीजीला ती सांग.
हा.
कवा येते भाऊबीजीला ती सांग. एकीला की बाय, सगळ्याच्या बहिणी आल्या त्याला की लय भारी दिसतंय का आल्या, आम्हाला बी आनंद आहे. काय लागा लोकांच्या बहिणी बघितल्या वाघ पडती पोटात, अन तुला का अजून तुला काय लागा तुला बोलावं, तुझा अजून राग गेला नाही का? मी कमाल करतोय तुझी.
माझा राग गेलाय बाबा. कशाला बाबा आम्ही दारात आला तुमच्या बायकावान तोंड फुगवा, त्याच्यामुळे नाही आलेलं बरं आहे.
काय ग तोंड फुगवल्यात त्यांनी?
मग काय तर.
हा, काय तोंड फुगवल्यात?
कोण बोलत नाही तर कोण तोंड फुगवितय.
हा.
मग कशाला तुमच्या दारात यावा?
बघ मनाने काय बी मंगळवार करत जाऊन आला का?
काय मनाने खरं बोलल्यावर मनाने मंगळवार आहे बाई.
अगं कुणी तोंड फुगवलंय तुला? हो आपलं काय बी बोलावं. हा, ये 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 करू नको. मस्त मध्ये तुला साडी घेत आहे आणि तुला एक नंबर साडी घेऊन बघ मग म्हणशील आयला भावाची का ये के माये, आई बाबा नंतर तूच आहेस मला लके.
तुला आता कळायला लागलं बाई, आई बाबाच्या माग तूच आहे मला म्हणून. हा, इतक्या दिवस कसं तुला बहिणी बाळाचं ध्यान झालं नाही?
नाही झालं बाबा, माफ कर मला ताई. ये ये.
अरे आम्हाला कशाची अपेक्षा नाही, निदान फोन लावून तरी विचारत जा आठवड्यात एकदा तरी.
चुकलं की लगेच आहे माझं, चुकलं म्हणतो की ये की लगे आता लगेच सगळ्याच्या बहिणी आल्या पोटात आग पडतील की बाय बघू. तू येड्यावानी करू नको, ये म्हणलं की ये, उगा लय पुढचंच नको बोलू.
आले तरी उभा उभी येईल बाबा मी, मुक्कामाला नाही यायची.
का ग, कोण काट्या कुरड्या घेऊन उभा राहतंय काय तुला?
बस काट्या कुराड्या नाहीत घेऊन उभा राहत, राहायचा गहाणा घाल नको आम्हाला.
ये बा ये ये, बघतो आल्या ये. येशील का कशी का उगा मग?
बर बघते की तुझ्या दाजीला विचारून.
ये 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 ग, ये माये, दोन चार दिवस राहा, दिवाळी करा, खा मस्त मध्ये लकेन. काय तुझं ग उगा येड्यावानी, कवा फोन केला की हाईच आडवी तुमची बोललेली, कवा फोन केला?
आडवी तुमची नाही बाबा, तुम्ही ओळखा देण्यात आता बहिणीवाला.
म्हणजे आम्ही ओळखा दे ना. वा रे वा, म्हणजे तुझं भारी आहे का?
हो, तुम्हाला कसं झालंय, बायकाचं गणगोत पेरत झालंय आता.
लका तुला टाकून दिलंय का गा का मी?
टाकून दिल्यावर आहे ना तर कसं आहे?
बरं आता ठेवलंय, बोलायला लागली तू, ये.
हा, खरं बोलायला लागलं की ठेवा आता, लय बोलायला लागलं.
भाऊबीजीला वाट बघतोय बघ मी. हा ठेव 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 ठेव, ये वाट बघतोय ना, आल्या मग दंड आहे तुला बघ. ये ठेवू का?
इतक्या दिवस नाही वाट बघितली.
ठेव ठेव ठेव, हो, ठेवतो.
बहिणीवाला कुचक पाचक बोलल्याशिवाय जमत नाही का हो?
हा
का त्यांना धंदाच ते आहेत उठलं की.
लका दोन दिवस सणासुदीचा पाया पडो का लका तुमच्या आईला, माझंच मरण आहे गड्या मधीच त्याच्या आईला अवघड आहे.
आता कुणी कुणी तोंड फुगविले सांगा बरं ते आल्यावर.
लका घे की समजून लका, कुणी स्तुकीन पाणी व्हावं लागतं सणासुदीच.
समजून घेतोय म्हणून तरी आता इथवर आलंय.
ए बाबा ग बस, मला नाही तिथे कुठे काय काय लय अवघड आहे.
हो, आमचंच अवघड आहे. खरंला लागलं की गेलं उठून.